नमस्कार, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील औराळा ह्या ग्रामपंचायतच्या संदर्भात आपण या ठिकाणी उभा आहोत आणि औराळा ग्रामपंचायतच्या अंतर्गत याबद्दल ऐकूया ग्रामस्थांची प्रतिक्रिया.
औराळा ग्रामपंचायत येथे MREGS कामात संदर्भात माजी सरपंच यांचे मुलगा सुभाष रिंडे यांच्या सांगितल्यावरतून MREGSच्या कामासंदर्भात त्यांनी माझ्याकडून 2 लाख रुपये घेतले. ते व त्यांच्याच नातेवाईकातील रोहन जाधव हे दोघंजण एकत्रित येऊन त्यांनी माझ्याकडून 2 लाख रुपयाची मागणी केली. मग मी 2 लाख रुपये त्यांना कामासंदर्भात दिले व कामासंदर्भात दिल्यानंतर त्यांनी आज काम देतो, उद्या काम देतो असं सांगून त्या कामात टाळाटाळ केली व ते काम नियमानुसार मंजूर होत नसतानाही त्यांनी कोणत्या पद्धतीनं पैसे घेतले हेही मला कळत नाही. कारण की MREGS हे काम हे याला यंत्रणा ग्रामपंचायत असते, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ते काम करता येत नाही. मग ते काम जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं करता येत नसल्यामुळे यांनी कोणत्या पद्धतीनं माझ्याकडून पैसे घेतले व मला कोणत्या पद्धतीनं फसवलं हे नेमकं माझ्याही लक्षात नाही आलं. आणि ज्यावेळेस मग मी त्यांच्याकडे ग्रामपंचायतला भेट दिली असता तेथील ग्राम विकास अधिकारी त्यांना भेटलो मी, तर त्या बोलल्या की बुवा हे काम ग्रामपंचायतवर आहे, रोजगार सेवक व त्यांनी हे काम मला करण्यास नकार दिला. मग त्याच्यामुळे मग मी यांच्याकडे पैशाची मागणी केली असता यांनी मला टाळाटाळ केली. वर ज्यावेळेस मग मी यांच्या विरोधामध्ये कन्नड पोलीस स्टेशन येथे संपर्क केला, तर साहेबाला घडलेली पूर्ण घटना घडली सांगितली, पण मग त्यांनी ती कंप्लेंट घेण्यास नकार दिला. त्यानंतर मी छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन SP साहेब यांना, कलवानी SP साहेब यांना भेटलो. मग त्यांनी मला चांगल्यापैकी प्रतिसाद दिला व मला मदत केले, कॉपरेट केले. मग त्यांच्या सांगितल्यावरून मी परत कन्नड पोलीस स्टेशन इथं PI Bhapka साहेब यांची भेट घेतली. त्याच्यानंतर मेंढके साहेब यांच्याकडे दिल्यानंतर त्यांनी गुन्हे वगैरे दाखल करून घेतले व FIR फाडून आणि त्यांनी 420 व 406 असे दोन प्रकारचे दोन कलमा टाकून गुन्हे दाखल केले. पण त्यानंतर आरोपी मोकाटपणे पक्षाचा प्रचार करीत फिरत होता गावातही. आज तो कुठल्याही प्रकारे कुठं म्हणजे त्याला अटकही केली नाही व त्याच्यावर कुठल्याही प्रकारची काही कारवाई झाली नाही. आणि मी वेळोकाळी संपर्क करून विचारपूस केली असता सरळ मला टाळाटाळ करण्यात आली व मी त्यांच्यावरती जे अर्जामार्फत जे FIR फाडलं तर त्याच्यातून कुठल्याही प्रकारचं काही निष्पन्न झालेलं नाही. आणि अद्यापही त्यांचे जे कालावधी असते 90 दिवसाची, ते 90 दिवसाची कालावधी उलटूनही अजूनही कुठल्याही प्रकारची मला नोटीसही नाही व त्यांना अटकही झालेली नाही व त्यातून 420च्या गुन्ह्यातून जे निष्पन्न व्हायला पाहिजे होतं त्यातलं कुठलंही काही निष्पन्न झालेलं नाही. आणि आतापर्यंत त्याच्यात जे गुन्ह्याला जे स्वरूप मिळून त्याच्यात काहीतरी मला न्याय मिळाला पाहिजे होता. SPच्या आदेश असतानाही मला आजपर्यंतही अजून न्याय मिळालेला नाही. जर माझे पैसे मिळाले नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. वर संबंधित व्यक्तीकडून जर त्यांनी कारवाई करून माझे पैसे जर वापस करण्यात असमर्थ ठरले तर पुढील होणाऱ्या घटनेस जबाबदार प्रशासक राहील.
Tejaswi Maharashtra न्यूजसाठी कॅमेरामॅनसह मिलिंद मक्कासरे, छत्रपती संभाजीनगर.